मोहन भागवत का हिंदूंना फसवतात मोहन भागवत स्वतः मुस्लिमांच्या धर्मगुरूंना त्यांच्या मस्जिद मध्ये जाऊन का भेटतात मोहन भागवतांना हिंदूंना तीन तीन आपत्य का पाहिजेत आय एस एस चे सरसंघचालक हे हिंदूंची डोकी का भडकवतायत त्यांच्या मनातलं त्यांच्या पोटातलं महाराष्ट्राच्या समोर ओठावर आणण्याचा संबंध काय महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही माणसाला आपल्या किती मुलं झाली पाहिजेत आपण त्यांना सांभाळू शकतो का हे समजत नाही का राष्ट्रहितासाठी तीन आपत्त्यांना जन्म घालावा असं आर एस एच चे मोहन भागवत म्हणतात पण ते कुणी घालायचे तुम्हीच म्हणताय मुसलमानांचा आणि हिंदूंचा डीएनए एकच आहे म्हणजे हे मूळचे भारतीयच आहेत हिंदूच आहे मग आता तीन अपत्य जी जन्माला घालायची कुणाच्या जीवावर पायणे हलवायचे त्यांना खाऊ कोण घालणार त्यांचं संगोपन कसं करणार आज तुमच्या सरकारने भागवत साहेब महागाई किती टक्के वाढवली बेरोजगारीची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली तरुण पोरांना पोरींना नोकरीच्या संधी उद्योगाच्या रोजगाराच्या संधी आहेत का या सगळ्यांचं उत्तर नाही आहे मग लेकर जन्माला घालून जनावरांसारखे रस्त्यावर सोडायचे का आर एस एसच्या मनात काय जगामध्ये भारताची लोकसंख्या एक नंबरला यावी हा भागवतांचा प्रयत्न आहे का आणि माझा सर्वात मोठा शेवटचा सवाल आहे आणि त्याच प्रश्नावर मी ही चर्चा पुढे घेऊन जाणार आहे मोहन भागवतांना किती मुलं आहेत मोहन भागवतांची मुलं काय करतात मोहन भागवतांची मुलं भारतात आहेत का परदेशात आहेत जेवढे सांगतात हिंदूंची संख्या वाढली पाहिजे त्यांची मुलं किती आहे त्यांचं लग्न झालंय का किंवा त्यांचा परिवार किती मोठा आहे हे कोण सांगणार भारताला कोण सांगणार हिंदूंना हा प्रश्न मला पडलेला आहे आणि याच प्रमुख विषयावर मी चर्चा करणार आहे सर्वांना सप्रेम नमस्कार जय जिजाऊ जय शिवराय मी संतोष शिंदे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काँग्रेसच्या काळामध्ये या संघटनेवर बंदी घालावी असा प्रस्ताव होता काँग्रेसला आर एस एस विषयी भीती होती का आर एस एस विषयी भीती वाटत होती जास्त खोलात न जाता त्याच आर एस एस चे प्रमुख भागवत साहेब म्हणतात की या देशातल्या आपण धरूया हिंदूंनी आज हिंदूंची बेरोजगारांची किंवा गरिबीची अवस्था काय हिंदू महागाईनं मरतोय हिंदू बेरोजगारीनं मरतोय हिंदू जाती जातीत मरतोय हिंदू धर्माच्या विरोधात भडकून मरतोय हिंदू भूकबळीनं मरतोय अ हिंदू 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 करूनच मरतोय कधी दंगलीत मरतोय कधी जातीयवादात मरतोय किंवा त्याच्यावर जास्त गुन्हे दाखल झाले म्हणून मरतोय अजून हिंदू हे प्रगती करून मरताना दिसत नाही पुढे जाताना फार कमी दिसतोय त्याचं कारण असं आहे स्पर्धा जास्त वाढली आज महाराष्ट्रातला देशातला कुठलाही सर्वसामान्य नागरिक पहा त्याची दहा वर्षापूर्वीची उत्पन्नाची स्रोत काय होते त्याच उत्पन्न किती होतं कुटुंबात सदस्य किती होते आणि किती, किती रुपयामध्ये त्याच कुटुंब चालायचं किंवा भागायचं त्यावेळेस महागाई कुठं होती आत्ताची महागाई कुठे सरकारची धोरणं शेतकरी कष्टकरी कामगार सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य जनता यांच्या विरोधात सरकारचे त्या ठिकाणी नियम आहेत किंवा त्या विरोधात सरकार चालतंय असं म्हणलं तरी वावग ठरणार नाही या देशातला प्रत्येक माणूस त्रस्त आहे आणि हे म्हणतात तीन मुलांना जन्म दिला एकदा महाराष्ट्रातल्या देशातल्या महिलांना विचारा ज्यांना एक मुलंय त्यांना जाऊन विचारा ज्यांना दोन मुलं आहेत त्यांना जाऊन विचारा आणि ज्यांना तीन मुलं झालीत त्यांना सुद्धा जाऊन विचारा की तुमचं जगण्याचं काय ज्याला होतात त्यांना होऊ द्या काही अडचण नाही तीन काय पाच मुलं होऊ द्या परंतु त्यांची तेवढी आर्थिक क्षमता तरी पाहिजे आर्थिक परिस्थिती नसताना तीन तीन मुलांना जन्म घालणं हे देशाच्या सर्वोच्च नेत्यांना तरी जमत आहे का जे सत्तेत असतात जे सत्तेत आहेत पदावर आहेत आता ज्यांना बायकोच तोंड सुद्धा माहित नाही ज्यांचं लग्नच झालं नाही ज्यांना बायका सोडून गेल्या जे आयुष्यभर ब्रह्मचारी आहेत किंवा ज्यांना विवाह म्हटलं किंवा विवाह सुरू असताना सावधान जरी म्हटलं तरी जे पळून जातात किंवा ज्यांना काळजात धस होत त्यांनी आता तीन मुलावर त्या ठिकाणी ऑपरेशन करायचे असे त्या ठिकाणी बॅनर्स लावायचे का किंवा त्यांचे प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवायचे का काय करायचं सत्तेसोबत चिटकून असलेला किंवा सत्तेमधला एकही व्यक्ती महागाईबद्दल बोलत नाही बेरोजगारीबद्दल बोलत नाही महाराष्ट्राचे प्रगती बद्दल बोलत नाही अहो उद्योग व्यवसाय या महाराष्ट्रातून पळून घेऊन गेले त्याच्यावर पण कुणी बोलत नाही सगळे सोयीन समाजकारण राजकारण करतात ज्यांचा कशाशी काही संबंध नसतो ते मार्गदर्शन करायला लागतं पण या देशामध्ये ज्यांना जे पाहिजे ज्यांना जे मिळालं पाहिजे एकदा जाऊन विचारा रेशनच्या दुकानात रांगेत उभ्या असणाऱ्या लोकांना किती रांग कशासाठी केलीये एखाद्या शासकीय रुग्णालयाच्या बाहेर जाऊन ज्या रांगेत लोक चिट्टी काढायला उभारलेले आहेत त्यांना विचारा की तुम्हाला कितपत शंभर टक्के उपचार इथं कशा पद्धतीनं मिळतात योजना आरोग्याच्या दृष्टिकोनातून भरपूर काढल्या गेल्या काढल्या जातात पण त्या अंमलात आणल्या जातात का याच्यावर ही लोक काहीच बोलत नाहीत मोहन भागवतांचं वाक्य मला तर आश्चर्यकारक याच्यासाठी वाटत की भागवतांच जे काही एक दीड तासाचं भाषण होतं त्या भाषणामध्ये चकार शब्द या देशातून त्या ठिकाणी जातीवाद संपुष्टात आणलं पाहिजे धर्माच्या विरोधात भडकवलं नाही गेलं पाहिजे राज्यातले उद्योग इतर राज्यात पळवले नाही गेले पाहिजेत स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये नव्याण्णव टक्के प्राधान्य मिळालं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांचे प्रश्न कामगारांचे प्रश्न सामान्य लोकांच्या अडचणी याबाबत ही मंडळी काढत नाही म्हणजे ही फसवत नाही तर काय करतात तीन आपत्य आज सांभाळू शकतो का मानो मोहन भागवतांकडे जर एखादं बाळ संगोपनाबद्दल पुस्तक असेल त्यांचे काही विचार असतील अगोदर ते त्यांनी देशासमोर ठेवले पाहिजेत की एक अपत्य शाळेत घालायचं म्हणल्यानंतर त्याचा सध्याचा शैक्षणिक खर्च किती आहे आज सरकारी शाळा बंद पाडल्या जात आहेत सरकारच्या माध्यमातून आणि खाजगी शाळांची जी फीस आहे तो सामान्य माणूस भरू शकत नाही एका मुलाला जर वर्षाला एक दीड लाख रुपये लागत असतील तर दुसऱ्या मुलाला सुद्धा शाळेत घालावंच लागेल त्याला सुद्धा तेवढेच लागतील मग तिसरा मुलगा उद्या जर शाळेत पाठवायचा असेल तर त्याला सुद्धा तेवढेच लाख दीड लाख दोन लाख रुपये लागतील कारण लहान मोठी असतात प्रत्येकाचा शैक्षणिक खर्च वाढता असतो म्हणजे त्या माणसाचं उत्पन्न किती असलं पाहिजे हे मोहन भागवतांना कोण सांगणार त्याला वर्षाला जर दहा लाख रुपये मिळत असतील तर तो तीन चार लाख रुपये मुलांच्या शिक्षणावर घालू शकतो मग त्यानं राहायचं कसं खायचं कसं कुटुंबातल्या लोकांना सांभाळायचं कसं मोहन भागवत साहेब याचा काही फॉर्म्युला आहे का तुमच्याकडं त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटत की ज्यांची हातावर पोट आहेत तो म्हणला की आमच्या भागवत साहेबांनी सांगितलंय आता एका झटक्यात तीन लेकर जन्माला घालतो सांभाळणार कशी मग ती रस्त्यावर भीक मागायला पाठवायची का भोग बळीनं मरू द्यायची का उपाशी त्या ठिकाणी ठेवायची का एका भाकरीमध्ये सगळ्यांची चक्कोर चक्कोर करून त्यांनी जगायचं करायचं काय अगोदर सरकारने सर्वसामान्य माणसाला उद्योग व्यवसायासाठी काहीतरी बळ द्यावं नोकऱ्यांच्या संधी द्याव्या गावांची परिस्थिती बदलावी गावाची प्रगती करावी शहराचा विकास करावा प्रत्येक व्यक्ती शंभर टक्के साक्षर झाला पाहिजे याचा विचार अगोदर करावा या महाराष्ट्रासह देशामध्ये सक्तीचं आणि मोफत आणि ताकदीचं दर्जेदार शिक्षण द्यावं आणि राज्य सरकारने सगळ्यात जास्त आरोग्य आणि शिक्षण याच्यावरच शासनाच्या तिजोरीतला पैसा जास्तीत जास्त खर्च करावा त्याच्यानंतर भागवत साहेब दहा वर्षानंतर तुम्हाला जर अपेक्षित असेल तीन मुलांना जन्म द्यायचा आहे तुम्ही बिंदास्त द्या पण लोकांचा अगोदर समाजमान तरी उंचवा गरज ती आहे अपेक्षा ती आहे नुसते तीन पाळणे हलवून त्याचा पुरुषार्थ सिद्ध होणार नाही कारण त्या बायकोच्या किंवा त्या महिलेच्या चेहऱ्यावरचे दुःखाबरोबर तिचा आनंद आणि आनंदा बरोबर तिला ती, येणाऱ्या अडचणी या सगळ्याचा सारा, सारा विचार करावा तरच तीन अपत्याचा विचार करावा फसवे भाषण करू नये आणि हिंदूंना फसवू नये याला राष्ट्रहित जास्त लेकरांना जन्म दिला म्हणजे राष्ट्रहित होणार नाही राष्ट्रासाठी काम केलं या देशाच्या प्रगतीसाठी राज्याच्या प्रगतीसाठी काम केलं तरच ते राष्ट्रहित होतं असं मला वाटतं बाकी जनता सुज्ञ आहे जय शिवराय मी म्हणतोय ते बरोबर आहे की खोट आहे कारण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे तरच लोकांना कळतं अन्यथा नाही मित्रांनो व्हिडिओ आढळला तर जास्तीत जास्त शेअर करा पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका धन्यवाद कारण जेवढा व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त पाठवाल तेवढं लोकांचं प्रबोधन अपेक्षित आहे अन्यथा अंध भक्तांची संख्या जास्त वाढलेली आहे त्यासाठी हा चाललेला प्रपंच